छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं गारखेडा परिसरातील रिलायन्स मॉल जवळील अनाधिकृत खानावळीचे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले आहे. रिलायन्स मॉल गारखेडा येथे महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण करून बांधलेले खानावळचं बांधकाम आज पाडण्यात आलं. शेख अखिल यांनी वरील नमूद जागेवर 4 वर्षापूर्वी रसवंतीचा तात्पुरता परवाना घेऊन 25 फूट बाय 25 आकाराचा तात्पुरता लोखंडी पाईप व पत्र्यामध्ये बांधकाम करून खानावळ चालू केली होती. वरील अतिक्रमण बांधकाम हे गारखेड्याकडे जाणारा मुख्य रस्ता आणि पुंडलिकनगर रस्त्याच्या कोपऱ्यावर असल्यानं स्थानिक नागरिकांना पदचारी करताना त्रास होऊन वाहतूक नेहमी ठप्प होत होती. त्या अनुषंगानं अतिक्रमणधारकास अनेकदा वरिष्ठांनी तगिदी दिली असता याकडे दुर्लक्ष केल्याचं बघितलं गेलं. अतिक्रमण विभागातर्फे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार इमारत निरीक्षक मजहर अली व सागर श्रेष्ठ अतिक्रमण पथक यांनी कारवाई पार पाडली, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.